केज विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे. 10वी फेरी संपलेली आहे आणि 10व्या फेरीच्या अंतिम आपल्याकडं जे आकडेवारी आलेली आहे ते नमिता मुंदडा यांना 38,528 मतं पडलेले आहेत, तर पृथ्वीराज साठे यांना 35,950 मतं आहेत. एकूण 2578 मतानं नमिताताई मुंदडा या आघाडीवर आहेत. एकूण 10 फेऱ्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत. आपण बघू शकता, बऱ्याचसा या ठिकाणी समर्थकही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. दोन्ही उमेदवारांचे समर्थक या ठिकाणी आलेले आहेत. आणखीन जवळजवळ 20 फेऱ्या बाकी आहेत. एकूण 30 फेऱ्या मतदान चालणार आहे. 30 फेऱ्यांची मोजणी या ठिकाणी होणार आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघू शकता उमेदवारांचे समर्थक. काय सांगाल तुम्ही? काय नाव आहे आपलं?
विलास अंबाजी जाधव.
काय काय वाटतं तुम्हाला, कोण येईल असं वाटतंय?
मला आता कोणतं काय निकाल लागल्याशिवाय काय सांगणार?
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. आता बोलायला तयार नाहीत, कारण का मागं पुढं उमेदवार आहे. कारण या मतदारसंघामध्ये पूर्ण मतमोजणी होईपर्यंत काही सांगता येणार नाही. कारण पहिल्यांदा सुरुवातीला पृथ्वीराज साठे आघाडीवर होते, नंतर दोन फेऱ्या पुन्हा नमिताताई मुंदडा आघाडीवर गेल्या आणि पुन्हा आणखीन पृथ्वीराज साठे आघाडीवर होते. पण आता मात्र नमिताताई मुंदडा यांनी आघाडी घेतलेली आहे. प्रथम त्यांची आघाडी 5,000च्या पुढे गेलेली होती, मात्र पुन्हा ती आता मागालेली आहे. आता सध्याला 10व्या फेरी अखेर त्यांची 2578 मताची आघाडी नमिताताई मुंदडा यांना मिळालेली आहे. एकूण आता 10व्या फेरी अखेरची मतमोजणी सुरू आहे. आपण बघू शकता, समर्थक मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलेले आहेत. हा छत्रपती शिवाजी महाराज चौकावरून कळंब रोड आपण बघतोय. या कळंब रोडच्या या आसपास ही समर्थकांची गर्दी आहे. खरं तर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठा आहे. मात्र एका बाजूला आपण बघू शकता, समोरच्या बाजूला तहसील कार्यालयाची मतमोजणी सुरू आहे. आणि या ठिकाणी 10व्या फेरी अखेर पुन्हा आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, नमिताताई मुंदडा यांना 38,528 मतं पडलेली आहेत, तर पृथ्वीराज साठे यांना 35,950 मतं पडलेली आहेत. एकूण 10व्या फेरी अखेर नमिताताई मुंदडा यांना 2578 मताची आघाडी आहे. 10वी फेरी आहे. पुढच्या फेरीचा अपडेट लगेच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. आपण बघू शकता, बरेचसे समर्थक आहेत या ठिकाणी. काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला? 10वी फेरी संपलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
जीवाजी किती आहे?
विकासाचा विजय केज मतदारसंघात होणार आहे. ना कुठलं जातीय राजकारण नसून विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालेलं आहे. विकासाच्या मुद्द्यामुळे नमिताताईला जनतेने कोल दिलेला आहे आणि तो कोल शेवटपर्यंत टिकून राहणार हा आत्मविश्वास आम्हाला आहे.
टिकून राहील. ठीक आहे. आणखीन समर्थकामध्ये त्यांच्यामध्ये म्हणणं आहे की जी आघाडी घेतलेली ती नक्की टिकून राहील आणि विकासाला लोकांनी मतदान केलेलं आहे, जात किंवा बाकी फॅक्टर चाललेले नाहीत, असं या समर्थकांचं म्हणणं आहे.
जीवाजीवरचे मतदान झाले.